नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणाली विरोधात तसेच लोकशाहीचे रक्षण आणि मतदारांच्या हक्कासाठी चंद्रपूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. निवडणूक आयोगाने पारदर्शकता पाळावी, मतदारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यात यावे, लोकशाही व्यवस्थेत हस्तक्षेप करणाऱ्या घटकांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
की आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं मतदारांची वाढलेली संख्या, बाहेरून आलेले अनेक मतदार, आज पंचावन्न हजार मतदान हे विधानसभेत वाढलं आणि जवळपास सव्वा लाख मतदान हे लोकसभेत सुद्धा डिलेटमध्ये नावं गेले. म्हणजे कुठेतरी मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे की आपण टाकलेलं मतदान हे योग्य ठिकाणी जात आहे की नाही. त्याच्यासाठी लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि मतदारांचा हक्क वाचवण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेत आहोत.